नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानदीप अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण आज रविवार आहे आणि रविवारी ज्ञानदीप अकॅडमीचा पेपर हा ठरलेला असतो, साप्ताहिक पेपर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व विद्यार्थी हे पूर्णपणे पेपर सोडवताना आपल्याला दिसत आहेत. कारण का विद्यार्थ्यांनी आता फॉर्म भरून झालेले आहेत. जी 7 दिवसाची डेट दिलेली होती तिचा सुद्धा आज शेवटचा दिवस आहे. कारण का की तसं पाहायला गेलं तर 1 तारखेपर्यंतच सर्वांचे फॉर्म भरायचे झालेले होते 30 तारखेलाच्याच, परंतु काही एक 5-10% लोकांचे फॉर्म भरायचे राहिलेले, काही अडथळ्यामुळे राहिलेले, त्या लोकांनी सुद्धा फॉर्म भरून घेतले. ज्यांना परत जिल्हा चेंज करायचा होता त्यांनी पण जिल्हा चेंज करून घेतला. मित्रांनो, जिल्हे कितीही चेंज केले, ठिकाणं कितीही चेंज केले तरी परंतु तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, कुठेही गेला तरी तुम्हाला एकाच 10 प्रमाणे निवड होणार आहे. आणि एकाच 10मध्ये तुम्हाला एकदा तुमची निवड झाली तर एका जागेसाठी फक्त 10 मुलं फायनली निवडले जातात आणि त्या 10मधून एकच जागा भरली जाते. त्या एकमध्ये तुम्हाला जर जायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला नियोजन महत्त्वाचं आहे. आणि नियोजन जर चांगल्या पद्धतीनं झालं तर मग ते नियोजन ग्राउंडचा असो किंवा लेखी परीक्षेचा असो, त्यासाठी तुम्हाला पूर्णपणे दर दिवस हा तुमचा नियोजनातच गेला पाहिजे. उजाडला की मावळेपर्यंत तुम्ही काय केलंय आणि तुमचं आजचं शेड्यूल काय आहे हे तुमचं दररोज ठरलेलं पाहिजे. कारण का मी जनरल नॉलेज किती वेळ वाचावं, मी गणित किती वेळ सोडवावं, मी मराठी व्याकरणासाठी किती वेळ द्यावा, याच्यासाठी तुमचा हा आकृतीबंध पूर्णपणे एका साच्यामध्ये ठरलेला पाहिजे. कारण का ऐनवेळी काहीच होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एक आहे मित्रांनो, आपण पाहत आहोत की आत्ताच नगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि नगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या असताना 2 तारखेला त्याचा निकाल लागणार होता, परंतु तो निकाल लागलेला नाही. म्हणजे हा निकाल तुमच्या पथ्यावर पडल्यासारखा झाला का? 21 तारखेपर्यंत निकाल लांबणीवर दिलेला आहे, परंतु या 21 तारखेमुळं तुमचं पण भरतीचं समीकरण थोडंफार बदललेलं आहे. कारण का जोपर्यंत यांचा निकाल लागत नाही तोपर्यंत यांना बाकीचं ग्राउंडच्या तारखा वगैरे हे ते डिक्लेअर करायला थोडा वेळ जाऊ शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोर्टानं कालच निर्णय दिलेला आहे की 31 जानेवारीपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका फायनल करा. तर मित्रांनो, जर वेळ लागलाच तर 1 फेब्रुवारीपर्यंत वेळ हा तुम्हाला वाढू शकतो किंवा लागू शकतो ग्राउंड सुरू होण्यासाठी.
तरी बी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे येणाऱ्या 20 तारखेपासून तुम्हाला काही नवीन अपडेट येतील, त्यामुळं गाफील राहण्याचा प्रयत्न नक्कीच करू नका, गाफील राहू नका. तुम्ही म्हणजे कधीही आपल्याला ग्राउंडच्या तारखा पडतील आणि त्यावेळेस आपण सज्ज राहतो अशा पद्धतीनुसार नियोजन करा. कारण का की हे फक्त मतमतांतर आहेत की हे असं होईल ते तसं होईल, परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एक आहे की आपल्याला ग्राउंड असेल किंवा लेखी परीक्षा असेल याच्यासाठी आपल्याला सज्जच राहायचं आहे. आणि हे एक मात्र नक्कीच खरं आहे की इथून पुढं लेखी परीक्षेसाठी 2 महिने तर तुम्हाला 100% मिळणार आहेत आणि त्या 2 महिन्यात तुमचा कुठला विषय बॅकफुटवर आहे आणि कुठला विषय स्ट्रॉंग आहे हे तुम्ही स्वतःनं नक्कीच त्याची पडताळणी करायची, चाचपणी करायची आणि त्यानुसारच नियोजन पूर्ण करायचं आहे. कारण का जर तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता अवघड वाटत असेल तर त्याला जास्त वेळ द्या, तुम्हाला GK सोपं वाटत असेल तर त्याला थोडा कमी वेळ द्या आणि मराठी व्याकरण तुमचं जर चांगलं पक्का असेल तर त्यालाही वेळ द्या, पण थोडा कमी वेळ द्या. सर्वात जास्त जो विषय तुम्हाला कठीण अवघड जातो त्या विषयासाठी जास्त वेळ द्या आणि जो विषय सोपा जातो त्या विषयासाठी थोडा कमी वेळ द्या. अशा पद्धतीचं नियोजन करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुम्हाला हे पहा, फॉर्म भरणाऱ्यांची गर्दी ही लाखावर असते. कारण का लाखो विद्यार्थी या स्पर्धेत उतरलेले आहेत, परंतु विद्यार्थी निवडले जातात हजारावरच. त्यामुळं या गर्दीतून वर्दी जर मिळवायची असेल तर त्यासाठी तुम्हाला स्वतःचं नियोजन हे चांगल्या पद्धतीनं करावं लागेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, येणाऱ्या भरतीमध्ये आपण जर वर्दीत राहायचं असेल तर त्या वर्दीत राहण्यासाठी आपल्याला आत्ता पाहिजे तुम्ही जेवढी घेताल तेवढी मेहनत कमी आहे. त्यासाठी मित्रांनो आता आपल्याला जी जर तुम्ही अगोदर 8-8 तास झोपा काढत असाल तर आता तेच झोपेचे आणखी 2 तास कमी करा आणि 6 तास झोपा. बाकीच्या वेळेत अभ्यास आणि ग्राउंड या 2 गोष्टीशिवाय तिसऱ्या गोष्टीवर लक्ष नक्कीच देऊ नका. कारण का येणारा जो काळ आहे, येणारी जी वेळ आहे ती तुमच्यासाठीच आहे आणि तुम्हाला सिद्ध करण्यासाठीच ही राहिलेली जी वेळ आहे ती राहिलेली संधी आणि वेळ ही तुमच्यासाठीच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, संधी आलेली आहे, त्या संधीचं सोनं करायला तुम्हाला खूप मोठा वाव आहे. सगळ्यात महत्त्वाचा मित्रांनो, तुमच्यासमोर टार्गेट आहे, एवढे एवढे दिवस शिल्लक आहेत, एवढा एवढा वेळ शिल्लक आहे आणि ह्या वेळेतूनच तुम्हाला काहीतरी करून दाखवायचं आहे आणि तुम्ही नक्कीच करून दाखवणार आहात. कारण का जे विद्यार्थी स्वतः घरून तयारी करत आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा माझं सांगणं आहे मित्रांनो, सध्या तुम्हाला वर्दीचं स्वप्न पडणं गरजेचं आहे, कारण का की तुम्ही हे जे करताय ते फक्त आणि फक्त तुमच्या स्वप्नासाठी करताय. तुमचं स्वप्न साकार करण्यासाठी, तुमच्या आईवडिलांचं स्वप्न साकार करण्यासाठी तुम्हाला लेखी परीक्षेसाठी, फिजिकलसाठी वेळ द्यावाच लागणार आहे. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत इथं हे बहुतांश प्रचंड विद्यार्थी हे स्वतःच्या मेहनतीनं, जिद्दीनं, ताकदीनं येणाऱ्या उद्याच्या या लढाईत सामील होणार आहेत आणि नुसते सामीलच होणार नाहीत तर हे जिंकून पण दाखवणार आहेत. एवढीच मी तुम्हाला ग्वाही देतो आणि दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.